मिरज येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. मिरज छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने किसान चौक येथे शिवजयंती साजरी करताना प्रमुख पाहुणे शिवसेनेचे सिद्धार्थ जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब होनमोरे, प्रमोद इनामदार, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे, प्रकाश शिंदे, जिजाऊ ट्रस्टचे संस्थापक धनंजय भिसे, तानाजी रुईकर, बळवंत सागर या प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पेढे व साखर वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीचे संस्थापक विलास देसाई, अध्यक्ष अशोकभाऊ पाटील, उपाध्यक्ष आनंद साळुंखे, संजय मेंढे, खजिनदार इरफानभाई बारगीर, सचिव रोहित जगताप, मदन तांबडे, अवधूत जाधव, राजमाता जिजाऊ महिला मंचाच्या सर्व महिला राजकीय व अनेक संघटनेचे पदाधिकारी व सर्व धर्मीय नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार. ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra YouTube channel subscribe करा.